महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बैल आडवा आल्यानं दुचाकीला अपघात, महिला ठार. मूर्तिजापूर दर्यापूर रोडवरील घटना. मध्य प्रदेशातून आले होते रोज मजुरी करण्यासाठी. काळानं घाला घातल्यानं चार बालके झाली पोरकी. मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरीकडे जाणाऱ्या दुचाकीला बैल आडवा आल्यानं झालेल्या अपघातात एका 26 वर्षीय महिलेचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर पती किरकोळ जखमी झाल्याची घटना 12 फेब्रुवारी रोजी रात्री 8:15 वाजताच्या दरम्यान दर्यापूर रोडवर रसुलपूर लाखपुरी दरम्यान घडली. सरिता रमेश मावसकर, राहणार पाटखेड, मध्य प्रदेश असे मृत्युमुखी पडलेल्या महिलेचे नाव आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी मध्य प्रदेशातून मजुरी करण्यासाठी मजूर वर्ग आला असून सदर अपघातग्रस्त जोडपे हे मजुरी करण्यासाठी लाखपुरी येथे आले होते. संध्याकाळी मूर्तिजापूर शहरातून कामे आटपून MP 48 MN 5792 या क्रमांकाच्या दुचाकीनं लाखपुरी येथे परत जात असताना रसुलपूर ते लाखपुरी फाट्यादरम्यान अंधारात दुचाकीच्या आडवा बैल आल्यानं दोघेही पती पत्नी खाली पडले. पत्नी सरिता हिला डोक्यात जबर मार लागल्यानं तिचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर पती नरेश मावसकर, वयवर्ष 30, हा किरकोळ जखमी झाला. दरम्यान दर्यापूरवरून मूर्तिजापूरकडे येणाऱ्या चालकानं नवी कोरी कार थांबवून जखमी व मृत महिलेस आपल्या कारमधून लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी महिलेला मृत घोषित केले. महाराष्ट्र टुडे 24 साठी प्रतिनिधी दीपक थोरात, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.